अतिशय चांगलं क्रिकेट. सूरजनं देखील मॅन ऑफ the match घेतली. ही मॅच दोघांसाठी इम्पॉर्टंट आपल्याला जरूर पाहायला मिळेल. आज इंडिया वर्सेस न्यूझीलंड हा सामना रंगेल, कारण आपण बघतोय एक चांगलं क्रिकेट मैदानाच्या आतमध्ये. पहिल्याच बॉलवरती आक्रमकता एनडीच्या बॅटमधून आला, लॉंग ऑफच्या डोक्यावरून षटकार आणि बॉल लो देखील. तर जो डिसिजन आहे तो मान्य करावा लागेल. तर चला, जास्त वेळ घेऊ नका, स्पीड अप घ्या. वेळेचं बंधन करणं फार गरजेचं आहे. नो बॉल आहे ना?
ऐक ना, स्कोररला बस.
नो नो, पंचांचा डिसिजन लास्ट मान्य करावा लागेल. अक्की ओव्हर नंबर 1 मध्ये आपल्याला जरूर पाहायला मिळेल.
नको मला. ऐक ऐक ऐक, मी स्कोररला बसलोय, मी फोन करतो.
इथून या मॅच मध्ये आपल्याला जरूर पाहायला मिळेल. हा बॉल देखील, हो, मोठा फटका, बॉल जाईल अजून एक सीमारेषेच्या बाहेर येतोय षटकार. बॅक टू बॅक दुसरा अक्कीकडून विश्वास. असं वाटलं ही गोलंदाजी एवढी खराब त्या खेळाडूकडून कधी होत नाहीये, मात्र समोर एनडी. इथून असं वादळ आज पेटून उठलं मैदानाच्या आतमध्ये. नेक्स्ट मॅच यातून तो जिंकणार, रेडी राहायचं प्लीज, लक्षात घ्या.
यॉर्कर टाक, लेंडे मारणारच नाही. काम फक्त इलाज करू. यॉर्कर कुठे इलाज टाकला.
नक्कीच या मॅचमध्ये आपल्याला जरूर पाहायला मिळेल. बॉल आतापर्यंत झाले तर मैदानाच्या आतमध्ये एकच बॉल झाला आणि धावा धाव फलकावरती 20 कुठे होत्या 7 आणि सामना कुठे आणून ठेवला लागोपाठचा हॅट्रिक षटकार मारणारा खेळाडू या मॅच मध्ये पाहायला मिळतो. एनडीच्या बॅट मधून आल्यात 3 षटकार.